हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, स्वयंपाक करायला लागली, मग म्हणलं जरा व्हिडिओ पण सुरुवात करावं. हा, काय चाललंय तुमचं? बरे आहेत ना सगळे? चला, आता मी काय बनवणार आहे सांगू का? हा, मी बनवणार आहे मस्तपैकी कोबू, कोबीची भाजी बनवणार आहे. कोबीची भाजी. तर कोबीसाठी घेतलेले <laughs> ऋषी आहे. आज ऋषीची नाईट आहे ना, पंधरा दिवस त्याची नाईट असती, पंधरा दिवस दिवस पाळी असती. तर आता स्वयंपाक करायच लागणार आहे. सकाळ सकाळ स्वयंपाक म्हणलं, सकाळ तरी कुठं आता वाजले की मला वाटते बारा, साडे अकरा पावणे बाराचा टायमिंग झालेला आहे. हा, तर चला म्हणलं आता सर सुरुवात करावं स्वयंपाकाला आणि म्हणलं तुमच्या संग बोलावं पण आणि बोलता बोलता व्हिडिओ पण स्टार्ट करावं. हा, तर चला आता दाखवती काय करायचंय काय नाही ते, है ना. चालले आता हे काय घरातली कामं सगळी आवरली, भांडं कुंडं सगळं झालंय आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करते. तर स्वयंपाक आता येणार आहे, थोडा स्वयंपाक दाखवणार आहे, थोडं जेवताना गप्पा मारू. हा चला, तर चला ह्या बघा मस्तपैकी कढई ठेवलेली, कढईमध्ये राईचं तेल टाकलेलं आहे. हम्म. हम्म. आणि आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी कोबू, कोबीची भाजी बनवायची. तर त्याच्यासाठी मी घेतलेली आहे मुगाची डाळ, टमाटर आणि धनिया, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक. तर हे अशी घेतलेले आहे बघा आपण मस्त भाजी बनवायसाठी. हा, अजून पण हे काय गार आहे, हे काय बसली अशी घेऊन मोजे वगैरे घालून, थंडी आहे बरं का अजून, त्याच्यामुळं. तर चला आपलं तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे आणि मी टाकून घेते ह्याच्यात कांदा, हिरवी मिरची आणि लसण. झाली आपली सुरुवात मस्तपैकी स्वयंपाकाला. हम्म तर चला आता मस्त कांदा झालेला आहे आपला ब्राऊन. आता त्यात टाकून घेते मी टमाटर आणि धनिया. आता हे उशिरा स्वयंपाक का तर सकाळी नाश्ता केलता, मस्तपैकी चहा बनवला होत्या आणि शिळ्या रोट्या होत्या, मस्त गरम केल्या, त्याच्यावर घी ठेवलं आणि तूप लावून मस्त रोट्या खाल्ल्या चहा संगत. तर सकाळचा नाश्ता तर आपला असा झालता. तर त्याच्यामुळे आता म्हणलं मस्त दुपारचं गरमागरम कोबीची भाजी आणि रोट्या बनवावं, कारण रोहन तर गेला कामाला, आता मी आणि रिशू आहे, तर ऋषीचं माझं जेवण आहे. आता हे स्वयंपाक चाललेलं आहे.
तर चला आता हळदी आणि लाल तिखट टाकून घेते. तर चला हळदी आणि लाल तिखट टाकले, आता टाकते मी नमक. मस्तपैकी नमक टाकून घेतलं. आज लय दिवसातून कोबीची भाजी बनवायला लागली बरं का. लय दिवसातून म्हणजे सीजनची पहिलीच आहे. जसा सीजन चालू झाला ना तसं पहिल्यांदाच बनवायला लागलेली आहे. मग म्हणलं जरा झणझणीत, हम्म कारण ते मिळमिळ खाणार पोरग गेले कामाला, रोहन ऋषीला लागतं तिखट आणि मला पण तिखटच लागतं. तर चला आता मस्तपैकी झालेली आहे. आता मी टाकून घेते ह्याच्यात कोबू आणि मग डाळ. तर चला मस्त कोबू टाकून घेतलेला आहे. आता आपण मस्त ही डाळ धुतली आहे. तर आता ही डाळ पण घेते टाकून. हा हम्म थांबा जरा. चला आता हे बघा मस्तपैकी कोबू आणि मुगाची डाळ हम्म टाकून घेतलेली आता. मस्त हलवून देऊ आपण, खालीवर करू. तर अशा प्रकारे मी मस्त कोबूची भाजी, पाणी हे बघा लगेच सुटतं बरं का, पाणी लय सुटतं. हा अंगच्या पाण्यातच होणार आहे आता, आपण दुसरं पाणी टाकायचंच नाहीये, कारण आपल्याला मस्त मोकळा कोबू बनवायचा आहे छानपैकी, म्हणजे सुक्का सुखी कोबीची भाजी डाळ टाकून आणि मुगाची डाळ टाकून आणि रोट्या. अशा प्रकारे चांगला खालीवर करून घ्यायचं, म्हणजे कसं मीठ वगैरे असतं ना, लाल तिखट मिरची सगळं मिक्स होतं. मग हे मिक्स झालं की असं झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यावर मस्तपैकी कमी गॅस करायचा. कमी गॅसवर पाणी सुटतं बघा, चांगलं सुटतं अंगचंच, अंगच्या पाण्यातच होतोय कोबू. वरून पाणी टाकायची काही गरजच नाही आपल्याला. असाच कोबू, अजून मुळ्याची भाजी ती पण अशीच बनते बरं का मस्तपैकी. हम्म मुळ्याची भाजी सुद्धा छान बनते. तर चला आता मी झाकून ठेवते.
ओके. आणि मी आता पीठ मळून घेते. तर चला आता ह्या का मस्त पीठ घेतलंय. आपल्याला मळायचंय गुच्छेमार पीठ. त्यासाठी पाणी गरम केलंय बरं का. हा, पाणी गरम केलं ना म्हणजे जरा पीठ चांगलं मळा येतं. चला आता ह्या का मस्तपैकी गुच्छेमार पीठ तयार झालेलं आहे. आता रोट्या बनवायच्या, तवर आपली भाजी पण लागली व्हायला. आणि थोडंसं आपलं हे काय भाजी लागलेली गरम आहे. मस्त. हा, अशी भाजी लागली व्हायला अंगच्या पाण्यावर बरं का. हा, चला आता दाखवते दाखवते ऋषी आहे की काही काही इथं. हा, एकच घेऊन या. मस्त आज तर ऊन असं चकाय काय चक काय लागलंय, चमकाय लागलंय मस्त पैकी. आम्हाला सुख आहे लय. आता एवढं जरी ऊन पडलंय तरी हो का एवढंच ऊन पडलं. हे पट्टी इकडं तर थंड आहे आणि ह्या का इकडं ऊन आहे. तर एवढं छान वाटायला लागलंय मस्तपैकी उन्हामध्ये बसायला, अगदी एकच नंबर. ह्या का दिसते का मी दिसत असेल ना? हा, हे आपला बाहेर छोटासा आरसा लावलेला आहे. तर मस्त ऊन पडलंय आज, छान पडले. वाव, किती मस्त ऊन पडलंय ना. पण चला आता स्वयंपाक बनवती. ऊन लागलं पडायला तर ऊन पडलंय. थंडी असल्यावर तुम्हाला थंडी असल्यावर तुम्हाला सारखं थंडी आहे थंडी आहे थंडी आहे करत होती ना. आता ऊन पडलंय बघा, <laughs> छान ऊन पडलंय. पण आता स्वयंपाक करायचा आहे. हा, दोन चारच रोट्याचं पीठ मळलंय, कारण का तर ऋषीला ऋषी इथं खाणार आता मस्तपैकी, आणि घेऊन तर काय जाणार नाही. संध्याकाळी तिकडे कॅन्टीनमध्ये जेवतं रात्रीचं जेवण तो. आणि रोहन येतो रात्री उशिरा. मग रोहन रात्री उशिरा आल्यामुळं काय त्याच्या दोन चार रोट्याचं पीठ मळायचं आणि पटकेच लगेच गरमागरम रोट्या बनवायच्या. भाजी तर बनवलीच आहे, आणि जर नाही झालं तर मग थोडीशी डाळ वगैरे बनवायची, भात बनवायचा. ओके काम संध्याकाळचं पण. आणि आत्ता मस्त ऋषी ऋषी पुरत्या रोट्या बनवायच्या. संध्याकाळी त्याच्या वेगळ्या रोट्या पीठ मळून, पहिलेच पीठ नाही ठेवत मळून मी. आणि एवढं पीठ का तर मी माझ्यासाठी बाजरीची भाकरी बनवणार आहे. दोन म बनवल्या ना तर दुपारी एक खाती, रात्री संध्याकाळी एक खाती असं. तर चला आता मस्त वातावरण छान झालेलं आहे, अगदी लय मस्त झालंय खरं. पण मला आता स्वयंपाक बनवायचा आहे. हा, तर चला स्वयंपाक बनवू आपण. चला आता हे का मस्तपैकी अशी छान झालेली आहे मस्त अगदी. हा का कशी झाली कोबूची भाजी मस्त मुगाची डाळ टाकून, एकच नंबर. आता मी बंद करते कारण खाली लागायला लागली आता ही. हा, आमच्या पाण्यात जेवढी शिजायची ना मस्त छान शिजली बघा. हा, तर आता मी आहे ना बंद करते आता गॅस, कारण ह्या का आता सकले, ह्या का खाली असं लागायला लागले, दिसते का खाली? हा हा, तर त्याच्यामुळे आता मी बंद करते गॅस. आपण झाली एक नंबर. हा, हम्म, कशी वाटली मस्त सीजनची पहिल्याच पहिलीच आहे कोबू हरियाणामध्ये. हा, बनवले बघा मी आज, तर छान झालेली भाजी. आता मी घेते मस्तपैकी बनवून रोट्या बरं का. हा, आता हे झाकून ठेवते, बंदच करते गॅस. चला आता मस्त लागलेली आहे रोट्या बनवायला. आणि रोट्या बनवून मस्तपैकी बाजरीची भाकरी बनवणार आहे. कशा वाटतात गरम गरम अगदी रोट्या, छान वाटतात ना. तर ह्या का ह्या असं मस्त रोट्या लागलेली बनवायला मी. हा, ह्या का हे जरा मोठीच बनवलेली बाबा, आता बघू, कारण पीठ मग थोडंसं राहिलं होतं. मग आता म्हणलं त्याला काय करू गाड्या, मग म्हणलं जरा थोडीशी मोठीच धराव, बघूया झाली तर झाली, नाहीतर आपले पक्षी आहेत की खायला, पोरं नाहीत खात एवढी जाड, त्यांना पाहिजेत अशा पातळ कागदागत छोट्या छोट्या फुलक्या. हे आपल्या पक्ष्यांसाठी होईल. नाही छान झाली, काही कमी का ह्याच्यात सांगा बरं तुम्ही तरी, कुठून कमी वाटते का? हं, असे लाल बुंद मस्तपैकी कमी आचवर भाजल्यावर छान आहे ना रोटी ही सुद्धा. बघा कशी भाजली. हे हा मग आहे का, अशा ह्या झालेल्या आहेत आपल्या मस्तपैकी रोट्या. आता मी बनवते मस्त बाजरीची भाकरी. तर चला अशा मस्त बाजरीच्या भाकरी. हा, झालेत ना मस्त छानपैकी. आणि स्वयंपाक पण आपल्याला का मस्त झालेला आहे तयार. हम्म तर ह्या का ही बाजरीची भाकरी तर वेगळी आहे. हा, ह्या बाजरीच्या भाकरी मी बनवल्यात, तुटलेल्या फुटल्या मला नाही येत बनवायच्या जास्त भाकरी. आणि ही आपलं मस्तपैकी कोबीची भाजी. आणि ह्या कोबीची भाजी किती छान झाली आहे ना, झाली का नाही? हा हा का मस्तपैकी कोबीची भाजी, पत्ता गोबी म्हणतात बरं का इकडे ह्याला, आणि रोट्या गव्हाच्या. तर आजचा स्वयंपाक असा आहे. आता माझी भाकरी झाली, एकच राहिली ह्या काही, दोनच भाकरी करत असते मी, एक संध्याकाळी खायला एक दुपारी खायला. तर आता भाकरी पण झाली आणि पातळ बनवल्यात बरं का. हा लय पातळ बनवलेली आहे भाकरी बघा. हम्म मस्त पातळ भाकर बनवलेली आहे. तर कसं वाटतंय स्वयंपाक, छान वाटतंय ना? या जेवाय मग सगळ्यांनी. चला आता माझी भाकर बनवते, ऋषी वाट बघायला लागलाय बाहेर जेवायसाठी, मम्मी ये जेवायला घेऊन म्हणून. झाल्यात आता भाकरी, मी मस्त जेवायला वाढत्यात पोरांना, पोरांना म्हणजे एकाच पोराला. हा चला आता ह्या का मस्त पैकी जेवायला वाढलेलं आहे बरं का मी अं, रोहन ऋषीला. ह्या का मस्त घी लावून रोट्या, कोबीची भाजी, पत्ता गोबी कोबू आणि लिंबू पण दिलंय मस्तपैकी. तर हे आहे आपल्या ऋषूचं जेवण. चला आता मी बाहेर देऊन येते त्याला. चला आता बाहेर मस्तपैकी जेवायला देते ऋषूला.
ये की मम्मी ये
<laughs> काय म्हणतोय हा, काय
ये इथं ये.
<laughs> म्हणतो ये की मम्मी ये ये हिथं ये मम्मी हिथं ये. <laughs> कुठं
बस इथं बस इथं बस इथं इथं इथं. मी इथं थाळ खाणार आहे.
<laughs> ऐकलं ना, ऐकलं ना गप्पा, ऋषीच्या गप्पा ऐका असं गरम गरम जेवायला असल्यावर मग बघा मम्मीवर किती प्रेम येतंय पोराचं, हाय का असं?
हा इथं बस की इथं.
हा इथं बस. आता काय हात सुद्धा धुतले नाहीत मी, हो का? हा आपण त्याला बघा ना किती आलाय मजाला, म्हणतोय मम्मी हिथं बस, मम्मी हिथं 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 मम्मी हिथं बस. कारण का तर आता आई तर ताट आलेलं आहे ना जेवायला, त्याच्यामुळं. तर खाऊन पण दाखव बाबा, मला पण जेवण आणायचंय खरं, माझं पण वाढूनच आणते.
आणखी
आणू का? चला मी माझं पण जेवण वाढून घेते ना मस्तपैकी. मी खरंच म्हणलं तर मी ब्रेड आणले होते बरं का, ब्रेड मागवला होता, म्हणलं आहे ना ब्रेड पकोडाच खाऊ वाटलं, लय दिवस झालं ब्रेड पकोडे आहे ना बनवले नाहीत. तर मग असं वाटलं की ब्रेड पकोडा खावा, पण नाही बनवला, कारण आहे ना उपा भूक लागली आता पोराला सुद्धा, त्याच्यामुळं.
आणि आता ही भाकरी घेते बघा मस्तपैकी, लिंबू पण घेते मग मी. हे का, तर हे आहे आपलं जेवण. झाकून ठेवायला लागलं. काय घरात कोण नाही करायला ना, पण काम सगळं आवरलेलं आहे बरं का आपलं. हा काम मात्र सगळं लांबपर्यंत बघा मस्त आवरलेलं आहे, कारण एकटी असते ना करायला. आता हे एवढं ठेवून कसं जेवावं, असं झाकून ठेवलं मस्तपैकी. एकच भाकर हे का, ब्रेड आणलाय, पण आता जाऊ द्या ब्रेडचं काय माहिती संध्याकाळी काय बनवलं का रोहन आल्यावर. त्याने वेळ आहे वो है ना, बार बार में लाइव दिखाई जाएंगे वो. आणि अमित शाह का आज तक वर आलंय ना ते अमित शहाचं कुंभमेळ्यात गेलेला आहे आपले गृहमंत्री अमित शाह है ना रे, गृहमंत्री अमित शाह ना.
हम्म.
ऋषी फोटो खिचू एक नन्याला खाइये. बोलो जेवायला सगळ्यांना.
या सगळे जण जेवायला.
आणि भाजी कशी झाली आहे ती सांग की.
एक नंबर.
छान झाली आहे ना,
हम्म.
मस्त झालेली आहे भाजी. चप्पल घालते बाया, कारण मी ह्या का पायात असे जुराब घातल्यात ना, त्याच्यामुळं आपलं काम सगळ्यावर का सगळं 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 मस्तपैकी झालेलं आहे. ऋषू जेवायला आलेलं, माझं पण घेतलं, पण मी हात नाही धुतलेला अजून, हात धुवायचा आहे. दरवाजा उघडून आणि मग जेवायचं असतं ऋषू.
बाई.
वाव पक्षी. सुमा सुमा, ओहो पक्षी काय एवढे बोलायला लागल्यात. तर चला आता असं मस्त ऋषूचं जेवण चाललेलं आहे. मला आता आता वाटतं हे व्हिडिओ इथंच करावं आता एंड. हा हाय राम राम जी. चला आता मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे आणि आता जेवण चाललंय बघा. हो का ऋषूचं दिसतंय का उन्हात? ऊन पडले मस्तपैकी आणि ऊन जायला लागले आता, कारण एक वाजला असेल है ना ऋषू. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. जेवायचं असेल तर या मस्तपैकी जेवायला, गरमागरम जेवण बनवलेलं आहे आणि सगळ्यांनी खुश राहा. आज मी पण लय खुश आहे, कारण आहे ना आज सोमवार आहे, पहिलाच दिवस आहे आठवड्याचा आणि मस्त छान ऊन पडले. हा तर बाय.
बाय.
तर चला मी पण बसलेली आहे जेवायला बरं का आता. हा चाललंय जेवण आमचं है ना रिशू,
हम्म. या सगळे जेवायला.
चाललंय मस्त बाहेरचं वातावरण आणि ह्या का असं जेवण, हिथंच वातावरण असं बघायचं हा है ना रिशू,
हम्म.
आणि हिथंच जेवायचं.
ये जेवायला सगळ्यांनी. ब्रेड पण घेतलाय मी. ब्रेड कशासाठी घेतलाय ते का? हा, ही मलाई आहे, तर ह्यातली मलाई काढणार आहे, थोडीशी खाणार आहे.